Bharatiya Janata पार्टीच्या 44व्या स्थापना दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. त्याचप्रमाणे अंबरनाथ शहरात भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या नेतृत्वाखाली सरकारचे लोककल्याणचे कार्यक्रम सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्ष संघटनेने सामाजिक उपक्रम आयोजित केले. सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, बूथ प्रमुख व सर्व मोर्चा, आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा तसेच स्थापना दिन कार्यक्रम अंबरनाथमधील विश्वकर्मा भवन गुजराती हॉल येथे शनिवारी पार पडला. यावेळी या कार्यक्रमाला दिग्गजांनी उपस्थिती दर्शवली, तसेच सामान्यांकडूनही भरघोस प्रतिसाद मिळाला. कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्या हस्ते व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय पंडित दीनदयाळजी उपाध्याय व भारतमातेचे पूजन करून त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांची पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी विशेष कार्यक्रमाअंतर्गत शहरातील विविध क्षेत्रात अलौकिक काम करणाऱ्या ज्येष्ठांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी त्यांच्या जुन्या काळातील कडूगोड आठवणी सांगून उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, भाजप माजी शहर अध्यक्ष विजय खरे, संजय आदक, अजित खरात, महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता भोईर, खानजी धल, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, मंजू धल, उज्ज्वला कबरे, स्वप्नाली शिंदे, रीना मोरे, ज्योती डोंगरे तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nyaydarbar, Ambernath.